पुण्यस्मरण कुणाचं व्हावं यालाही काही नियम आहे. उठसूट कुणाचंही पुण्यस्मरण होत नाही. त्याच्याकरता जीवनामध्ये काहीतरी पुण्य करावं लागतं, ते पुण्य निरपेक्ष असावं लागतं. पुण्यस्मरण होण्याची शक्यता आहे, पण मला या अर्थात अडकायचं नाही, मला थोडं पुढे जाऊन बोलायचंय. पुण्यस्मरण कुणाचं होतं? जे पुण्य करतात त्यांचं पुण्यस्मरण होत नाही. मग पुण्यस्मरण कुणाचं होतं? ज्यांचं स्मरण केलं तरी पुण्य लागतं त्यांचं पुण्यस्मरण होतं. विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
आणि म्हणून तुकोबाराय आई वडिलांच्या संबंधानं संतांचं चिंतन प्रस्तुत abhang मध्ये करतात. तुम्ही संत मायबाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवान. तुकोबाराय संतांचं वर्णन करण्याकडे प्रवृत्त होतात. संतांचं वर्णन करणं हा तुकोबारायांचा आवडता विषय आहे, किंबहुना तुकोबारायांचा तो स्वभाव आहे. तुम्ही तुकोबारायांचा गाथा उघडून जर बघितला तर आपल्या लक्षात येईल की गाथ्यामध्ये देवाच्या वर्णनापेक्षा संतांच्या वर्णनाच्या abhang आंची संख्या जास्त आहे. कारण तुकोबारायांच्या अंतःकरणाचा, प्रेमाचा, आवडीचा विषय जर कोणता असेल तर संतांचं वर्णन करणं, संतांची सेवा करणं हा तुकोबारायांच्या आवडीचा विषय. त्यामुळे संतांच्या वर्णनाकडे तुकोबाराय प्रवृत्त होतात. पण जगामध्ये आपण थोडंसं बारकाईनं बघितलं तर संतांच्या वर्णनाकडे जे जे प्रवृत्त झाले त्यांच्या पदरामध्ये वर्णन केल्याचं समाधान कधीच पडलं नाही. ऐका, माझी भाषा थोडीशी न पटणारी आहे. तुकोबाराय संतांचं वर्णन करतात, ज्ञानोबाराय संतांचं वर्णन करतात, भगवान संतांचं वर्णन करतात, तुम्ही आम्ही सुद्धा संतांचं वर्णन करतो. पण अद्यापपर्यंत ज्यांनी ज्यांनी देवापासून ते जीवापर्यंत ज्यांनी ज्यांनी संतांचं वर्णन करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या पदरात समाधानाचं फल कधी पडलं नाही. कारण वर्णन ज्यांचं वर्णन करून समाधान होतं त्यांना संत म्हणतच नाही. ज्यांचं आयुष्यभर वर्णन करूनही वर्णन कमी पडलं असं ज्यांच्या बाबतीत वाटतं त्यांना संत म्हणतात. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला. संतांचं वर्णन करणं वाटतं तेवढी सोपी गोष्ट नाही. तुम्हाला आम्हाला ते जमणार नाही. जर जमलंच तर कुणाला जमतं? तुकोबारायांनी त्याच्याकरता आपल्याला प्रमाण सांगितलं, भक्ताचा महिमा भक्तची जाणती दुर्लभ त्या गती आणि काशी. भक्तची हा चकार वापरलं वापरणं आणि आणि काशी त्या गती दुर्लभ याच्यात आणि काशी हा हे पद वापरणं याच्यामधून तुकाराम महाराजांना काही विशेषत्वानं सूचित करायचे. भक्ताचा महिमा देव जाणती नाही, भक्ताचा महिमा जीव जाणती नाही, भक्ताचा महिमा भक्तची जाणती. भक्तची जाणती म्हणजे दुसऱ्या कुणाला जाणताच येत नाही.
अरे निवृत्तीनाथ महाराज आम्हाला कळावेत असं वाटायचं असेल तर आम्हाला ज्ञानोबाराय झालं पाहिजे. ज्ञानोबाराय कळावेत असं जर आम्हाला वाटत असेल तर नाथ महाराज झालं पाहिजे. नाथ महाराज कळावेत वाटत असलं तर तुकोबाराय झालं पाहिजे. आणि तुकोबाराय कळावेत वाटत असलं तर आपल्याला निळोबाराय झालं पाहिजे. तर आपल्याला तुकोबाराय कळतील, नाही तर कळत नाही. देवाला कळलं नाही, देवानी काय प्रयत्न केले नाहीत का? अनेक वेळेला आपण ज्ञानेश्वरी काढा, गीता काढा, मी आपल्याला क्रमानं सांगेन, भगवंतानी अनेक वेळेला संतांचं वर्णन करण्याचा प्रयत्न केला, पण एकदाही त्या बाबाच्या प्रयत्नाला यश आलं नाही. परमात्म्याला कधीही यश आलं नाही संतांचं वर्णन करण्याचं, कधीच नाही. मी आपल्याला क्रमानं सांगेन, आपण अध्यायागणिक विचार करून बघा. काय होतं, मी थोडं वेगळं बोलतो लोकांना. आता भगवंतानी अर्जुनाला गीता सांगितली, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कशा करता सांगितली हो? कशा करता सांगितली? भगवंतानी अर्जुनाला गीता सांगितली, कशा करता सांगितली? अर्जुनाचा मोह जावा म्हणून, अर्जुनाने युद्ध करावं म्हणून, अर्जुनाने कर्तव्य कर्माकडे प्रवृत्त व्हावं म्हणून, अर्जुनाने राज्य संपादन करावं म्हणून. हीच कारणं आपण नेहमी देतो ना. मी आपल्याला स्पष्ट सांगू, कीर्तनात सांगतो, ही सगळी कारणं खोटी आहेत. कीर्तनात सांगतो, मला कल्पना आहे मी कुठं बोलतो, कुणासमोर बोलतो, माझ्यासमोर कोण बसलंय, मला सगळी कल्पना. तरी मी आपल्याला सांगतो, भगवंताने अर्जुनाला ज्ञान द्यावं म्हणून गीता सांगितली. हे गीता सांगण्याचं गौण प्रयोजन आहे, मुख्य प्रयोजन नाही. मग मुख्य प्रयोजन काय? आतलं सांगू जरा चिंतन, आतलं भगवंताच्या अंतरंगातलं. हे अर्जुनाला ज्ञान व्हावं वगैरे या भानगडीत भगवान पडणारच नव्हते. संधी आल्यामुळं भगवंताला असं वाटलं की अर्जुनाला गीता सांगण्याच्या निमित्तानं प्रत्येक अध्यायात संतांचं वर्णन करता येतंय का, हे जमतंय का बघावं म्हणून गीता सांगितली. तुम्हाला पटणार नाही, मला माहिती आहे पटणार नाही, पण मी अध्यायागणिक तुम्हाला सांगेन, प्रत्येक अध्यायातली उदाहरणं देऊन सांगेन. आपल्याला असं वाटतं अर्जुनाला, अर्जुन नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा, अरे कशाचा मोह गेला आणि काय गेलं, काय नाही. या निमित्तानं संतांचं वर्णन करता येतं का हे तपासून बघण्याकरता गीता प्रकट झाली. मुख्य प्रयोजन पटणार नाही, सांगतो मी तुम्हाला, अध्याय एक एक अध्यायात सांगतो, वेळ नाही माझ्याकडे सगळं सांगण्याकरता. दुसऱ्या अध्यायाच्या अकराव्या श्लोकापासून भगवान वाच सुरू झाला. अशोचानंद शोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचंती पंडिता. सगळं वर्णन झाल्यानंतर अर्जुनाने विचारलं, देवा आता हे सगळं वर्णन अर्जुनाला सांगायचंय, नासतो विद्यते भावो अविनाशी तू तद्विद्ये, हे सगळं तत्वज्ञान अर्जुनाला सांगायचंय, हे स्थितप्रज्ञाचं वर्णन करायचं काही अडलं होतं?
काही अडलं होतं दुसऱ्या अध्यायामध्ये. मग स्थितप्रज्ञ, मग स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव, स्थितदेह किम प्रभाषेत किमासेत व्रज किमासीत व्रजेत किम, हे अर्जुनाने विचारलं. देवाला तेवढंच पाहिजे होतं. हा, काय म्हणालास तू? स्थितप्रज्ञ कसा असतो ऐक म्हणून जे वर्णन केलं ते सगळं संतांचं वर्णन. दुसऱ्या अध्यायातलं स्थितप्रज्ञाचं वर्णन संतांचं वर्णन. तिसऱ्या अध्यायातल्या कर्मयोग्याचं वर्णन संतांचं वर्णन. चौथ्या अध्यायातल्या निष्काम कर्मयोगाचं वर्णन संतांचं वर्णन. पाचव्या अध्यायात ब्रह्मण्याधाय कर्माणी संगम त्यक्त्वा करोति हा लिप्यते न स पापेन पद्मपत्रमेवांबसा, तो कर्म करी सकळे परिकर्म बंधा नाकळे जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र, संतांचं वर्णन. सहाव्या अध्यायात योग्याचं वर्णन संतांचं वर्णन. आगा योगी जो म्हणीजे तो देवांचाही देव जाणीजे, तो सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. सातव्या अध्यायामध्ये दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. मग ही दुस्तर असणाऱ्या भवसागराचं वर्णन करून मामेव ये प्रपद्यन्ते एवढंच भगवंतानी पकडलं. ज्ञानोबारायांनी सांगितलं ते एकची लीला तरले जे सर्व भावे मज भजले तया ऐलीच थडी सरले मायाजळ. सातव्या अध्यायात या मायाजळाला ओलांडून जाणाऱ्या संतांचं वर्णन. आठव्या अध्यायामध्ये अर्चिरादी मार्गाने जाणाऱ्या महात्म्याचं वर्णन संतांचं वर्णन. नवव्या अध्यायामध्ये ज्याला राजगुह्य कळतं त्याचं वर्णन संतांचं वर्णन. दहाव्या अध्यायातली विभूती संतांचं वर्णन. अकराव्या अध्यायातल्या शेवटच्या चार श्लोकामध्ये विश्वरूप दर्शन मी कुणा कुणाला दाखवू शकतो याचं केलेलं वर्णन संतांचं वर्णन. बारावा अध्याय तर बोलूच नका, यो मद्भक्त समे प्रियः चालूच आहे संतांचं वर्णन. तेराव्या अध्यायातल्या ज्ञानाचं वर्णन संतांचं वर्णन. चौदाव्यातल्या गुणातीताचं वर्णन संतांचं वर्णन. पंधराव्यात निर्माण मोहाजित संग दोषा जया पुरुषाचे का मन सांडोनी गेले मोहमान वर्षांती जैसे घन आकाशाते संतांचं वर्णन. सोळाव्या अध्यायातल्या दैवी संपत्तीवानांचं वर्णन संतांचं वर्णन. सतराव्यामध्ये सत्व रज तम तीन गुणांचं वर्णन करून सत्वशील महापुरुषांचं केलेलं वर्णन संतांचं वर्णन. आणि अठरावा अध्याय म्हणजे आतापर्यंत केलेल्या वर्णनाचा आढावा म्हणून पुन्हा संतांचं वर्णन. मला सांगा गीतेमध्ये दुसरा विषय कुठं आला? इतके सगळे प्रयत्न भगवंतानी केले, पण मी सांगू आपल्याला एकाही अध्यायामध्ये भगवंताला संतांचं वर्णन यथार्थतेनं करता आलं नाही. का आलं नाही? कारण सांगतो, साधा युक्तिवाद. दुसऱ्या अध्यायात जर संतांचं वर्णन पूर्ण करता आलं असताना तिसरा अध्याय जन्मालाच आला नसता. ज्या अर्थी जन्माला आलाय त्या अर्थी आधी अपयश आहे म्हणून.
तिसऱ्यातून चौथा का जन्माला आला? जन्यजनक भावे अध्याय अध्याय ते प्रसवे का झालं? कारण तिसऱ्यात जमलं नाही, चौथ्यात जमलं नाही, म्हणून मग सतराव्यापर्यंत गेले आणि सतराव्यात जमलं नाही म्हणून आतापर्यंत केलेलं पुन्हा एकदा करून बघावं म्हणून करून बघितलं तरी जमलं नाही. देवाला सुद्धा संतांचं वर्णन जमत नाही, इतका संतांचं वर्णन अवघड आहे. तुकोबाराय म्हणतात, अरे संतांच्या वर्णन संतांच्या वर्णनाला एक सामर्थ्य लागतं, एक अधिकार लागतो, सगळ्यांना जमत नाही. मग कुणाला जमतं? आपण स्वतः संत पदावर आरूढ झाल्याशिवाय आपल्याला संतांचं वर्णन करता येत. तुका म्हणे अंगे
व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण,
तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण,
तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण,
महिमा येईल
तरीच महिमा येईल कळो, येईल कळो,
तरीच महिमा येईल कळो, महिमा येईल कळो,
तरीच महिमा येईल कळो, येईल कळो.
संतांचा महिमा तो बहु दुर्गम, संतांचा महिमा तो बहु दुर्गम,
संतांचा महिमा तो बहु दुर्गम,
संतांचा महिमा तो
बहु दुर्गम.
म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो, तरीच महिमान येईल कळो.
तुका म्हणे अंगे व्हावे ते
आपण, तरीच महिमान येईल कळो, महिमान येईल कळो.
तरीच
तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, अंगे आपण व्हावे तरीच महिमान येईल कळो, नाहीतर कळून येत नाही. म्हणून मी म्हटलं की आपल्याला ज्ञानोबाराय कळायचे असतील तर नाथ महाराजच झालं पाहिजे, तुकोबाराय कळायचे असतील तर निळोबारायांचंच निळोबारायच झालं पाहिजे, त्याच्याशिवाय तुकोबाराय कळत नाही. आम्ही आमच्या बुद्धीनं कितीही तुकोबाराय ओळखण्याचा प्रयत्न केला ना तर आमची बुद्धी जिथं जाऊन थांबते तिथून पुढे तुकोबाराय सुरू होतात, हे लक्षात घ्या.
तुकोबारायांना ओळखण्याकरता मर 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 हजारो जन्माची बुद्धी एकत्रित करून त्या बुद्धीच्या प्रयत्नांनी परिसीमा गाठून जिथे जाऊन आमची बुद्धी थकते तिथून पुढं तुकाराम महाराजांची सुरुवात आहे. तिथून पुढं तुकोबाराय कळायला लागतात आणि ते माणसाच्या सामर्थ्यातलं नाही. तुकोबाराय कळायचे असतील, ज्ञानोबाराय कळायचे असतील, कृपा लागते. साधी गोष्ट नाही, सोपी गोष्ट नाही. पण आपण भाग्यवान आहोत, आपल्याला तुकोबारायांचे abhang तरी निदान हाताला आले, वाचायला तरी मिळाले. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वर. मी तुम्हाला एक सांगू, जरा विषयांतर होईल थोडंसं, पण जर हरवलो कुठं तर पुन्हा घेऊन या मला. हां, थोडं गंमत सांगतो तुम्हाला. काय आहे, ज्ञानोबारायांच्याही वाट्याला आलं नाही असं एक भाग्य आपल्या वाट्याला आलंय. तुम्हाला पटेल नाही तर न पटेल, ज्ञानोबारायांच्याही वाट्याला जे भाग्य आलं नाही असं एक भाग्य आपल्या वाट्याला आलंय. कुठलं वाट्याला, कुठलं भाग्य? ज्ञानोबारायांच्या सुद्धा वाट्याला हे भाग्य आलं नाही. ज्ञानोबाराय या बाबतीत ज्ञानोबारायांपेक्षा आम्ही पुढे आहोत. ऐका, पटणार नाही तरी ऐका, ज्ञानोबारायांच्या तुलनेमध्ये या बाबतीत आम्ही भाग्यवान आहोत. ज्ञानोबारायांच्याही वाट्याला आलं नाही असं एक भाग्य आपल्या वाट्याला आलं, ज्ञानोबारायांचा सेवक म्हणून घेण्याचं. हे भाग्य ज्ञानोबारायांच्या वाट्याला नाही. ज्ञानोबारायांच्या सेवेत काय समाधान असतं हे ज्ञानोबारायांना कळत नाही, आपल्याला कळण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या. हे तुकोबारायांचा दास म्हणून घेण्यात काय समाधान असतं हे तुकोबारायांना कळणार नाही, कारण तुकोबारायच कसं म्हणून घेतील मी तुकोबारायांचा दास आहे म्हणून. पण तुकोबारायांचा दास होण्याचं काय समाधान आहे हे भाग्य आपल्या वाट्याला येऊ शकतं. विचार करा. म्हणून संतांचं वर्णन करणं त्या अवस्थेला पोचावं लागतं. तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो. नुसत्या शब्दातून बुडबुडे निर्माण करून हे होणार नाही. संतांचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येथे. बहुदुधड जरी झाली म्हैस गाय, तरी काय होईल कामधेनू. तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो. संतांच्या वर्णनाचे अनेक प्रयत्न जगतामध्ये झाले, पण संतांचं वर्णन होऊ शकत नाही. म्हणून संतांना अनिर्वचनीय असं म्हणतात. या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी ती भूमिका बोलून दाखवली, म्हणून त्या अनुषंगानं बोलतो आणि पुढे जातो. abhang सोडून पुढे जाणार आहे. ऐका, थोडासा विचार आहे. तुकोबाराय वर्णनाचा प्रयत्न करतात असं मी बोललो, आणि हे वर्णन करताना तुकोबाराय म्हणतात कायमी पतित कीर्ती वानू. मी त्यांची कीर्ती वानू शकत नाही. का वानू शकत नाही? कारण संतांचं वर्णन करता येत नाही, शब्दाच्या माध्यमातून करता येत नाही. यात म्हणून वेदांतांनी संतांना अनिर्वचनीय म्हटलं.